गावित साहेब, आपल्या या जव्हार भागामध्ये जल जीवन मिशन ही जी योजना आहे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांची ही महत्त्वाकांक्षी योजना आहे, एकतीस मार्चपर्यंत ती पूर्ण होणार असं आश्वासन दोन हजार एकवीसला नरेंद्र मोदी साहेबांनी दिलं होतं. आणि त्याच विषयावर आज विवेक पंडित यांनी एका कार्यक्रमामध्ये सांगितलं की या गोष्टीवर खूप काम करावं लागेल तरच ती योजना यशस्वी होईल. नक्की आपल्या भागामध्ये प्रत्येक घरामध्ये पाणी मिळेल का?
या ठिकाणी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या <clears throat> संकल्पनेतून ज्या ज्या ठिकाणी पाण्याचे अत्यंत दुर्भिक्ष आहे की ज्या ठिकाणी खरोखरच म्हणजे आज ग्रामीण भागातल्या लोकांना पिण्यासाठी पिण्यासाठी जे पाणी <clears throat> जे आहे लागतं आहे की शरीरामध्ये जवळजवळ म्हणजे त्र्याहत्तर टक्के पाण्याचा अंश असतो असं आणि <clears throat> बाकीचे जे अंश जे आहे तो अन्नाचा अंश असतो आणि पावी पाणी हे पवित्र काम आहे. या संकल्पनेतून देशाच्या पंतप्रधानांनी संपूर्ण भारतामध्ये एक जल जीवन मिशनचा एक एक चांगला एक स्तुत्य अशा प्रकारचा उपक्रम राबवण्याचा प्रयत्न केला आणि त्याचाच भाग म्हणून आज ग्रामीण भागामध्ये या ठिकाणी ते उपक्रम राबवत असताना जिल्हा परिषद ही एक संस्था आहे, म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्था आहे, त्या संस्थेच्या माध्यमातून ही योजना राबवली जात आहे. परंतु दुर्दैवाने या ठिकाणी जिल्हा परिषदच्या माध्यमातून एकेका ठेकेदार हा तीस तीस पस्तीस पस्तीस कामं त्या ठिकाणी करतो आहे. त्याच्यामुळे कामाचा जो दर्जा जो आहे तो अत्यंत निकृष्ट दर्जाचा अशा पद्धतीचा दर्जा आहे. एकोणीस पंतप्रधानांचं स्वप्न आहे की हर घर जल, त्या ठिकाणी प्रत्येक घरामध्ये त्या ठिकाणी पाणी मिळायला पाहिजे. परंतु दुर्दैवाने काय माहिती आहे की त्या ठिकाणी ती योजनेलाच एक हरताळ फासला जातो आहे आणि म्हणून त्याच्यावरती एक नियंत्रण जिल्हा परिषदच्या सी ओच्या माध्यमातून त्या ठिकाणी एक चांगल्या प्रकारे होणं गरजेचं आहे. जव्हार ज्या ठिकाणी आपण बसलेलो आहोत, जव्हार या ठिकाणी आपलं खडखड धरण आहे, त्याचप्रमाणे आपला जयसागर, आणि या माध्यमातून आज खडखडच्या म्हणजे या ठिकाणी जवळजवळ सत्तर हजाराच्या आसपास कुटुंब राहत आहेत आणि म्हणून या कुटुंबांना त्या ठिकाणी एक मुबलक पाणी त्या ठिकाणी मिळायला पाहिजे आणि त्यासाठी माझ्याच हस्ते आणि पालकमंत्र्यांच्या हस्ते या ठिकाणी त्या धरणाचं त्या ठिकाणी त्याचं इनॉग्रेशन झालं, पाणी पुरवठा योजनेचं त्या ठिकाणी इनॉग्रेशन झालं. आणि मला आशा आहे की या ठिकाणी जव्हार आणि ग्रामीण भागामध्ये जे पाण्या पाण्याचा जो प्रश्न भेडसावतो आहे तो निश्चितच या ठिकाणी मार्गी लागेल. आणि त्या संदर्भामध्ये काही टेक्निकली बाबी आहेत. या ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, त्याचप्रमाणे उपमुख्यमंत्री <clears throat> Devendra Fadnavis साहेब असतील आणि उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, यांच्या माध्यमातून यांनीसुद्धा या ठिकाणी एक अत्यंत गतिमान आणि पारदर्शक अशा प्रकारे हे सरकार काम करत आहे आणि सर्वसामान्य जनतेकडे जाणीवपूर्वक लक्ष देऊन पाण्यासारखे प्रश्न असतील, रस्त्याचे प्रश्न असतील, विजेचे प्रश्न असतील आणि त्यांनी त्या ठिकाणी त्याला पहिली टॉप प्रायोरिटी then देऊन हा प्रश्न मार्गी लावण्याचा त्यांनी ते प्रयत्न करत आहेत.
आता हाच प्रश्न मॅडमसाठी आहे. देवेंद्र फडणवीस यांनी आश्वासन दिलं होतं आणि चांगल्या प्रकारे कामकाज सुरूही झालं होतं. मात्र आत्ताच राजेंद्र गावित साहेबांनी सांगितलं की निकृष्ट दर्जाचं काम झाल्यामुळे हर घर नल से जल ही जी योजना महत्वाकांक्षी होती ही काही प्रमाणामध्ये आत्ता मागे पडताना दिसते. दिव्याज फाउंडेशनकडनं खूप अपेक्षा आहेत आणि विवेक पंडित यांनी त्या अपेक्षा व्यक्त केलेल्या आहेत.
हं.
आपण या फाउंडेशनतर्फे काय करणार आहात?
मोदीजींची सं संकल्पना जी आहे हर घर नल और उस हिसाब से जल, खूप जरुरी आहे अ, आपल्या जव्हारसाठी, पालघरसाठी.
हो.
आणि अ, मला वाटतं जिथे पण डिस्क्रिपन्सी आहे, अ, कमतरता आहे जी अ, सरांनी पण आता सांगितल्या काही, अ, जसं निकृष्ट दर्जाचं जर कॉन्ट्रॅक्टिंग झालं आणि ओव्हरलोडिंग झालं, त्याच्यामुळे जे झालं असेल, मला वाटतं गव्हर्मेंटनी त्याच्यात ली रिलुक करायला पाहिजे आणि आमच्याकडनं जिथेही आमच्याकडे लोक येतील की त्यांना ते पाहिजे, ते आम्ही प्रॉपरली रूट करून त्यांना ते लवकरात लवकर व्हावं यात मदत करू.
हो. हम्म. हम्म. पण मला एक शेवटचा असा प्रश्न आहे की या भागामध्ये सामाजिक कार्यकर्ते विनीत मुकणे हे चांगल्या प्रकारे काम करतायत असं आपण आता भाषणामधूनही सांगितलं.
हं.
त्याचबरोबर देवेंद्र फडणवीस यांचे ते जवळचे सहकारी आहेत आणि त्यांच्या माध्यमातून पालघर जिल्ह्यामध्ये बऱ्याचशा योजना राबवल्या जात आहेत. आता दिव्याज फाउंडेशनतर्फे विनीत मुकणे यांच्यावर नेमकी जबाबदारी काय दिली जाणार आहे?
विनीत मुकणे आमच्या ॲडवायझरीमध्ये नक्की राहतील, कारण त्यांना इथली जीवनशैली माहीत आहे, इथली इथली जी संस्कृती ते ढाळलेले आहेत.
हो.
तर अ, मला वाटतं की अ, कशा प्रकारे आम्ही पुढे जायचं त्याच्यात त्यांचे इनपुट, सरांचे इनपुट्स असे आम्हाला खूप जरुरी आहेत, कारण त्यांना पालघरचा प्रत्येक गोष्ट माहीत आहे, अ, प्रत्येक पल्स माहीत आहे त्यांना आणि ही पल्स आम्हाला लोकांकडून तर कळेल कळेलच, पण त्यासाठी आम्हाला पुढे जाऊन काय करायचं आहे हे यांच्याकडनं आम्हाला ॲडवायझरी घेणं खूप जरुरी आहे.
हो. हम्म, हम्म. हम्म.
तर आम्ही यांच्याकडनं ॲडवायझरी घेत राहणार. यांची साथ तर आम्हाला जरुरीच आहे, कारण इथे हे मुरलेले लोक आहेत आणि जर यांची साथ असली तर आम्ही जेही इश्यूज आहेत, प्रॉब्लेम्स आहेत, ते अजून चांगलेपणे ट्रॅ टॅकल करू शकू.
हो.
प्रेक्षको, जव्हारसारख्या ग्रामीण भागामध्ये दिव्याज फाउंडेशन आलं, म्हणजे आत्तापर्यंत जेवढ्या सामाजिक संस्था जव्हार आणि मोखाड्यामध्ये आलेल्या आहेत तेवढ्या सामाजिक संस्था म्हणजे अगदी जगभरातल्या संस्था आमच्याकडे आहेत, मात्र प्रत्यक्षात काम कुठल्याही प्रकारचं झालं नव्हतं. आत्ता स्वतः अमृता वहिनीच ह्या भागामध्ये लक्ष घालतायत. नक्कीच दिव्याज फाउंडेशन जी आहे, ही संस्था आहे, ही संस्था नक्कीच जव्हार मोखाड्याचा चेहरा मोहरा बदलेल अशी अपेक्षा आपण ठेवूया.